मित्रांनो, आरक्षण त्यावर एक कविता आहे, कविता ऐका आणि त्या कवितेबद्दल बद्दल तुम्हाला काय वाटतंय मला हे नक्की सांगा. तर मित्रांनो, विषय असा आहे मित्रांनो, ज्या वेळेस बाबासाहेबांना आरक्षण दिलं, ज्या वेळेस बाबासाहेबांना आरक्षण दिलं त्यावेळेस आपल्याच काही लोकांना मना केलं, त्यावेळेस आपल्याच लोकांनी आपल्याच काही लोकांनी मना केलं. त्यांच्या मनी का नाही आलं, त्यांच्या मनी का नाही आलं की भविष्यात आपल्याला आरक्षणाची गरज भासलं. त्यांच्या मनी का नाही आलं की आपल्याला भविष्यात आरक्षणाची गरज भासलं. काय नाही हो, नुसतं मोठेपणात गेलं. काय नाही हो, आपल्या लोकांचं नुसतं मोठेपणात गेलं. ठीक आहे, मोठेपणात गेलं. आता सोडा ते झालं गेलं, आता सोडा ते झालं गेलं. पण साला त्यांनी पाप केलं, पण साला त्यांनी पाप केलं, आपल्या नशिबी का आलं? पण साला त्यांनी पाप केलं, आपल्या नशिबी का आलं? तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे का, त्यावेळेस त्या काळात गरिबांची पेटत पण नव्हती चुलं. त्यावेळेस त्या काळात गरिबांची पेटत पण नव्हती चुलं, पण त्यांचं बाबासाहेबांनी भलं केलं, पण त्यांचं बाबासाहेबांनी भलं केलं. पण साला यांच्या मनी का नाही आलं की साला यांच्या मनी का नाही आलं की भविष्यात आपल्याला आरक्षणाची गरज भासलं. मित्रांनो, बाबासाहेबांना आरक्षण दिलं. मित्रांनो, बाबासाहेबांना आरक्षण दिलं त्यावेळेस आपल्याच लोकांनी काही आपल्या लोकांनी मना केलं, त्यावेळेस काही आपल्याच लोकांनी मना केलं. पण मित्रांनो, पहिलं मराठी होतं पैशावालं, नीट आहे का? पण मित्रांनो, पहिलं पहिलं मराठी होतं पैसेवालं, म्हणून त्यांना वाटायचं गरिबाचं पण कुठेतरी व्हावं भलं. मित्रांनो, पहिलं त्या काळातलं पहिलं मराठी होतं पैसेवालं. आणि खरंच बरं, पहिल्या काळात म्हणजे मराठ्याकडं शेती भरपूर होती. तर मित्रांनो, पहिलं मराठी होतं पैसेवालं, म्हणून त्यांना वाटायचं की गरिबाचं पण कुठेतरी व्हावं भलं. पण तुमचा विचार करून आमचं मराठी सगळं वाया गेलं. पण तुमचा विचार करून आमचं मराठी सगळं वाया गेलं की चला त्यांची मन त्यांच्या मनी का नाही आलं की भविष्यात आपल्याला आरक्षणाची गरज भासलं, की त्यांच्या मनी का नाही आलं की भविष्यात आपल्याला आरक्षणाची गरज भासलं. मित्रांनो, बाबासाहेबांना आरक्षण दिलं. मित्रांनो, बाबासाहेबांना आरक्षण दिलं, पण आपल्याच काही लोकांना ते मना केलं, पण आपल्याच लो-, काही लोकांना ते मना केलं. आता झालं गेलं सोडून द्या, बघा आता आमचं कसं होईल भलं. आता झालं गेलं सोडून द्या, बघा आता आमचं कुठेतरी कसं होईल भलं. पण साला त्यामध्ये सरकारने पण आणि उत्तर नाही दिलं. पण बाकीचे दुश्मन पण बाकीचे दुश्मन तिथे कधी जाऊन हल्ला बोल.
पण बाकीचे दुश्मन तिथं जाऊन खरंच हल्ला बोल. पण मित्रांनो, बाबासाहेबांना खरंच आरक्षण दिलं, पण काही आपल्याच लोकांना त्यावेळेस मना केलं, पण काही आपल्या लोकांना ते त्यावेळेस मना केलं. पण साला त्यांच्या मनी का नाही आलं, त्यांच्या मनी का नाही आलं की भविष्यात आपल्याला आरक्षणाची गरज भासलं, भविष्यात आपल्याला आरक्षणाची गरज भासलं. तर मित्रांनो, या कवितेबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा.